मटणासाठी मुलाने केला बापाचा खून, कोर्टात सुनावली मुलास जन्मठेप व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. मटण खायला घालत नाही या कारणावरून दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील कासारवाडी तालुका माण येथील आरोपी नटराज पांडुरंग सस्ते वय एकोणतीस याने केला बापाचा खून. वडूज जिल्हा न्यायाधीश एस एन कोले यांनी दिली जन्मठेपची व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा. दंड न भरल्यास तीन महिने साधी कैद अशी शिक्षा ठोठावली. याबाबत हकीकत अशी, सदरची घटना दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी कासारवाडी येथे घडली. आरोपी याने बापाला मटण खायला का घालत नाही असे म्हणून भांडत बाप मयत पांडुरंग बाबुराव सस्ते वय सत्तर यांच्या अंगावर धावून गेल्याने ते घरातून बाहेर निघून भंडारदरा मळवी नावच्या शिवारात पळत गेल्याने त्यांच्या पाठोपाठ आरोपी नटराज पांडुरंग सस्ते हा घरातून हातामध्ये कुऱ्हाड घेऊन त्यांच्या पाठोपाठ जाऊन भंडारदरा मळवी शिवारात हातातील कुऱ्हाडीने मयत यांच्या डोक्यात मानेवर कुऱ्हाडीने मारहाण करून गंभीर दुखापत करून केली अशी खबर आरोपीच्या आईने दहिवडी पोलीस ठाण्याला दिलेली आहे. गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात श्री डी डी तुपे, पोलीस उपनिरीक्षक, दहिवडी पोलीस स्टेशन यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले तसेच वैद्यकीय पुरावे जमा केले व कसून तपास करून आरोपी विरुद्ध जिल्हा सत्र न्यायालय वडूज येथे दोषारोपपत्र दाखल केले. वडूज येथील जिल्हा सत्र न्यायालयात या कामी सरकारी पक्षाच्या वतीने अभियोक्ता अजित प्रताप कदम साबळे यांनी काम पाहिले. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने बारा साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जबाब, कागदपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा, सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एन एस कोले यांनी आरोपीला दोषी ठरवून सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आरोपी नटराज पांडुरंग सस्ते व एकोणतीस या जन्मठेप व पाच हजार रुपये दंड व न भरल्यास तीन महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. या कामी सदर खटला चालवणे कामी सरकारी वकील उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉड पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, महिला पोलीस हवालदार Vijayalakshmi Dadas, police constable Amir Shikalgar, police constable Jaywant Shinde, police constable Daya Khade यांनी सहकार्य केले. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.